हा, काय झालं बोला.
काल आम्ही वांगरजा सेकटपाड्यामध्ये सदू जोमाड्याच्या घरी प्रार्थना घेत असताना ते अचानक आले, एक ग्रामपंचायत सदस्य गहला म्हणून आणि यूट्यूब कलाकार आमच्या वांगरजाचे, का तुम्ही इकडे प्रार्थना नाही घ्यायची? तर बरं का नाही घेणार, आम्हाला संविधानामध्ये हक्क आहे, त्या हक्कानुसार आम्ही प्रार्थना घेऊ शकतो. तर त्यांनी सांगितलं म्हणजे संविधान नाही, पेसा कायदा आहे, पेसा गाव आहे. तर पेसा गाव काय यांना राजेशाही का हुकुमशाही दिलेला आहे का? पेसा गाव म्हणजे त्याने सरकारला दाखवायला पाहिजे, आपल्या गावामध्ये सुधारणा करून दाखवायला पाहिजे. तर ते हुकुमशाही या नात्याने ते वागत आहेत. आणि पोलीस नंतर तीन पोलीस लोक आले, आम्हाला सांगितलं का तुम्ही एस पी साहेबांना भेटा आणि ग्रामपंचायतीची परवानगी घ्या, आमची परवानगी घ्या, नंतर तुम्ही चालू करा. मग यांनी या दोन भावांना असंच केलं, एस पी साहेब बोलवतात आणि ते पाठवतात ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायत लोक ते परमिशन देत नाही आणि मग पुन्हा ते जाऊन पोलीस प्रशासनाला भेटतात. त्यावेळेस सांगतात त्यांनी नाही परवानगी दिली, तुम्ही आता घरी बसा. आमचा जो हक्क आहे हा हक्क हे हिरावून घेतात. आम्हाला येशू ख्रिस्त भेटलेला आहे, आम्ही त्याची पूजा अर्चा करण्याचा आम्हाला अधिकार आहे, ते आम्हाला करू देत नाही, तर हा हक्क आम्हाला भेटायला पाहिजे.
एक पालघर जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगतो, याच्या पुढे प्रत्येक तालुक्यामध्ये बिंदास प्रार्थना घ्या. एकता संघर्ष संघटन तुमच्या बरोबर आहे. जर अशी घटना कुठल्या गावात घडली, ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अंतर्गत घडली आणि तिथे गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही ते पोलीस स्टेशन एक तासात तिथं हजार लोकांना त्या ठिकाणी आम्ही एकत्र करू. एक हजार लोकांनी आम्ही व्यापून टाकू आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला लावू. काय आम्ही कोणाच्या श्रद्धेला ठेस पोहोचवतो का? आपल्या गावात आपल्या आपल्या प्रत्येकाची श्रद्धा अलग अलग देवावर आहे, अलग अलग देवांच्या पूजापाठ होते. आम्ही कोणाला ठेस पोहोचवतो का? तुम्ही कोणाला त्रास देता का? बिलकुल कोणाला त्रास द्यायचा नाही. ज्या देवाची जे पण लोक पूजा करतात, श्रद्धा करतात, त्यांची श्रद्धा आहे, त्यांच्या श्रद्धेला ठेस तुम्ही पोहोचवायची नाही. लक्षात ठेवा. आपलं काम नाही, आमच्या परमेश्वराने पण ते सांगलं नाही की कोणा कोणाच्या श्रद्धेला ठेस पोहोचवा, कोणाबद्दलही काय वेडवाकडं बोलायचं. पण तुम्ही जर आमच्या आमची श्रद्धा कुठे पण असेल, आमची श्रद्धा आम्ही कुठे पण ठेवू, आकाशात पण आम्ही पाहून प्रार्थना करू, तरी पण आमच्या श्रद्धेला ठेस पोहोचवायची नाही. आणि जो पोहोचवेल त्याला गाडल्याशिवाय ठेवणार नाही. आठवी तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये आता हे आम्ही सर्व संघटित झालेलो आहोत.